और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प क्रमांक दोन मधील हीरा मॅरेज हॉल जवळील नाल्यात शुक्रवारी दुपारी एक अज्ञात युवकाचा मृतदेह आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली. घटनास्थळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांची गर्दी झाली होती. प्राप्त माहितीनुसार महावितरणचा एक कर्मचारी ट्रान्सफॉर्मरवर काम करत असताना त्याला नाल्यात पडलेला एक मृतदेह दिसला. त्याने तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. याच दरम्यान अचानक पावसाला सुरुवात झाल्यामुळे नाल्यातील पाण्याचा प्रवाह वाढला आणि मृतदेह पुढे वाहून गेला. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून शोध मोहीम सुरू केली. हा मृतदेह कोणाचा आहे याबाबत अनेक अफवा पसरवल्या जात आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकात संभ्रम निर्माण झालाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.